तर दोस्तानो बघा, ही पोरं सारखीच मागे लागली. काय पाहिजे पोरांना?
आबा आबा गावात नाही फिलाय फिलाला हा.
गावात फिरायला वेळ. बरं, बापू आणि मोना दोघंही मागे लागली बघा.
कुरकुर खायला.
कुरकुर खायला येते वे. बरं बरं, चला. काय करायचं पोराश नाही कुतूर हसते जो आम्हाला कुठं फिरायला नेत नाही ती, फिरायला नेत नाही ती, म्हणून चप्पल घाला बाप म्हणतोय बघा, चप्पल घाला, चप्पल घाला.
चप्पल घाला.
जायचं बघा आता. हा, येतो गावातनं जाऊन पोराशनी खायला हे घेऊन.
चल मोने फिरला.
चला, पोरांना कसं वाटतं माहिती आहे का? खुश व्हायला वाटते हो. त्यांना कसं माहिती आहे का, ती पोरं गेली फिरायला मग आम्हाला काय आहे का नाही, असं पोरांचं म्हणणं आहे. पण कसं आहे माहिती आहे का, पोरांचं बी पोरांना बी वाटतं एक मन आहे, आपण बी फिरावं किंवा आपल्याला बी पाहिजे, ती फिरती ती मग आपण काय नाही. म्हणून तुम्हाला चावी आणली का पोरांना?
हा हा
हा लावा चावी गाडीला.
मला येत नाही चालू.
बापू लावते, बापू बापू लाव चावी. बघा तुम्हाला सांगतो, आता ही आपली स्प्लेंडर गाडी आहे बघा, या स्प्लेंडर गाडीवर आपल्याला जायचं आहे बघा.
चला
चला बघा पोरा दोस्तानो, यांना गावातनं फिरवून आणतो.
चल.
ए तुम्ही किती बी फिरवा, ही माझी पोरं जर तुम्ही इथं ठेवून गेला असला तर काय नाही. आम ए पोरांनो, तुम्हाला कोण नेतं फिरायला आता?
आबा
हा, तुमची माया कोण करत बघा?
आबा.
हे पोरं आपलं म्हणते ती बघा, यांना वाटतंय फिरवायला नेलंच पाहिजे. चला चला फिरायला चला.
Yes, yes, yes.
बघा आता बापू आनंदात झाला बघा, येस येस म्हणा लागलाय. काय सांगायला तुम्हाला, पोरं लय भारी आहे ती हो, पण ती काय असं म्हणते ती फिरायला आबा कुठून नेत नाही.
चला.
पोरांना तुम्हाला मी फिरायला नेतो अरे.
हा होय.
कुठं नेतो?
गावात.
डिगा दिल्याचा का?
ना बाबा, आता गावात चला.
हा, गावात चला म्हणते ती पोरं बघा.
चला गाड्या.
तर मग चालू करतो गाडी. मग तू गाडी जरा दमान माग गा गाऊया हो. आणि धरा गाडी हळूहळू माग वडा वडा माग हळूहळू. तबा घेरमध्ये गाडी. हा, वडा बरं माग हळूहळू, दमान दमान वडा वडा दमान.
छप फास्ट करते.
हो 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 हो, हा थांबू द्या गाडी, थांबू द्या, थांबू द्या गाडी, नाही गाडी पडे.
हा
किक मार म्हणा, किक मार गाडी बघ जमते तुला.
कसली
मार गाडी किक, चालू कर गाडी, दाबा चालू करा, दाबा.
भैया मला
<laughs> पोरं म्हणते मी किक मारतो, काय मारा येते पोराशनी. अरे <laughs> बापू पडला राव.
जाम.
आ तुम्ही किती बी फिरा, किती बी फिरा, आम्ही कमी नाही. आता पोरांना गावात जाणार बघा, आणि तुम्हाला दाखवतो पोरांना काय काय खायला आणणार आहे.
येत नाही, येत नाही,
हा येत नाही का? बरं मी चालू करतो गाडी पोराशनी.
येत नाही.
कसं आहे माहिती आहे का, अरे तू तुझी पोरं घेऊन गेला, मी माझी पोरं गावात घेऊन जातो.
चल
अरे पोरं इथं रडत बसली होती लागा, तू चल म्हणला सुद्धा नाही. जाऊ दे, मस्त आहे.
चल की, चल की, चल की.
पोरांना तुम्हाला गावात येतो.
हा चल, हा चल.
हां हां. हम्म.
त्यांच्या त्यांच्याकडे जायचं नाही बघा.
नाही.
ए पोरानो, पप्पाकडे त्यांच्या घरी जायचं नाही.
नाही.
हा, कुणा घरी जायचं? आपल्या आबाच्या. हा, त्यांच्या नादाला लागायचं नाही. तुम्हाला काय काय खाया पाहिजे बा आता सांगा,
आम्हाला कुकू ती का काय काय आम्हाला कुकू खायचं लॉलीपॉप,
सांगा काय काय बाई खायला. कुरकुर अजून बघा पोरं म्हणते लालीपाप द्या, कुरकुर द्या. शंभर टक्के पोरं स्ट्रॉबेरी चॉकलेट बरं सगळं जाणतो पोरांना.
कापली दी,
चला तर मग आपण चलूया गावात.
किंग दी,
तर बघा दोस्तानो,
आपण पेप्सी आणली.
हा हा यांना पोरांना खायला आणलं बघा. काय काय आणलं सांगा रे?
अरे बाप पापशी.
बघा लालीपाप आणि पेप्सी पोरासनी घेऊन आलो बघा. चला मग पोरां घरी आता, बस का खायला आता?
हा बस.
बापा दाखव इकडं. बघा बघा पेप्सी आणि लालीपाप आणली. काय करायचं पोरासनी, पोरासनी लय नाद लावला सकाळ धरणं, पण आणावं लागते हो. त्यांना काय वाटतं मग मीच पोरासनी खायला आणि तू माझ्या ह्यांना काय नाही, म्हणून ही नाराज होऊन बसली होती हो. म्हणून तुम्हाला सांगतो, गावात गेलो आणि पोरासनी खायला आणलं. आता नाद करायचा नाही, आपला नाद करायचा नाही अजिबात. त्याला काय वाटतं मला एकट्याला पाहिजे, बरोबर आहे का नाही पोरांनो? पोरांनो तुम्हाला खायला आणलं का नाही? हा, कोण आणतं खायला खरं सांगायचं? आबा तू ना, आम्ही भेट नसतो, खायला पाहिजे म्हणजे आणतो. इकडे बघा आता, या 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 पोरांनो, या घरात खायला, तायला पण द्या या. तुम्ही एकटं खाता तायला काय रे पूजा आहे जरा खावा सगळ्यांनी, खावा मिळून सगळ्यांनी खावा.
हा बाबा
बघा काय काय आणले.
का आता?
हा पेप्सी आणले, उरलेले पेप्सी खावा. मोना अजून काय पाहिजे तुला?
काय नाही.
बस का पोरा आता खुश आहे बघ. पोरा अर्धाच रडत बसली होती, तू बसते घरात तिथं.
होय. झोप आली मला.
काय सांगायचं हो, या असं लेकरासनी बघा खायला देऊ लागतं तेव्हा पोरा यायची बघा. लेकरं हे यायची ना, लेकर आहे म्हणून आहे. पावसाने का ग कपडे भिजतील आपली, लय आबाळ गच भरले. येऊ द्या पाऊस तरी येऊ द्या, पाऊस महत्वाचा आहे दोस्तानो. काय सांगायचं तुम्हाला, मला बी दिली का अगा खरंच पोरीचा माझ्यावर जीव आहे. म्हणा तुझा जीव कोणावर आहे खरं सांगायचं, कोणावर आहे? बा. तर दोस्तानो या बघा पेप्सी खायला. अरे तुम्ही किती वेळ फिरा, मी माझ्या पोरासनी खायला अजिबात कमी करत नसतोय. तुला काय वाटतं रे मी एकटाच खायला आणतो का? हा मला सुद्धा कळतंय खायला आणायचं का नाही आणायचं. हा फुटू ना गेला भाई.
माझं पुतलं.
हम्म भार लागते ना, भार लागते. बघा लय खात नाही बघा, पोरांच्या नादान मला खायला मिळालं.
बाबा आबा खेळ.
अरे खिडकी लावा, खिडकी लावा, पाणी घरात यायला लागलं. दोस्तांना आजच पाऊस यायला लागलाय बघा. नाही जरा ती पण नॉर्मल बारीक बारीक यायला लागलाय. काय करायचं, पिकं जळून गेल्यानंतर पडलेला पाऊस आपल्याला काय उपयोग आहे का? निलो तसलं मला चिडवायचं नाही अजिबात. हा टोमणा अजिबात मारायचं नाही तर तुला शेवट सांगतोय, पुन्हा म्हणशील नाही. तुला काय वाटतं रे, तू तुझ्या घरी श्रीमंत असशील,
जाणार संपली.
अजून घेऊन खा. काय बी रे, लहान मुलं म्हणजेच गुलाबाची फुलं आहे.
कागद कुठं टाकायचा?
हम्म काय कर बाहेर टाकायचं.
पोळू दे. पोळू.
पण त्याला काय वाटतंय, मी म्हणजेच माझ्या मनासारखं चाललं पाहिजे असं त्याला वाटतंय. ए हे अजिबात नाही. हा आणि आता जे राहिलेल्या वाटण्या त्या ही राहिलेल्या वाटण्या करायच्या, नाहीतर बाग माग गप असतोय म्हणून काय तू काय लय नाटक करायला लागलाय का? तसलं काय नाही अजिबात. आता वाटण्या करायच्या, राहिलेल्या वाटण्या ना काय करायचं आहे ती माझी बघतो मग कसं करायचं आहे ती. प्रत्येक वेळेला तुझं खपवून घ्यायचं आहे का? आता मी खपवून घेणार नाही. तुला आमचं चांगलं चाललेलं बघवणं झालंय, तुला बघवना. तू दररोज एक गाव फिरतो, आता फिर की दोन शेडाला पाणी पाज, बांध कुलप लावून फिर फिर किती फिराय, तुला हीच पाहिजे होतं ना. फिर फिर फिर, आजपासून आमच्या जीवा फिरताचं काम करून फिर तू, फिर जा फिरायला, कुठं जाय तिकडे जा.